महापालिका आयुक्तावर झालेली कारवाई संशयास्पद पत्रकार परिषदेत आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आरोप लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं महापालिका आयुक्तांवर झालेल्या कारवाईनंतर जातीय मानसिकतेतून आसुरी आनंद साजरा करण्यात आला असून झालेली कारवाई देखील संशयास्पद असल्याची भूमिका आंबेडकरी चळवळीच्या वतीनं शुक्रवारी अठ्ठावीस जूनला झालेल्या पत्रकार परिषदेत मांडण्यात आली आहे तर महापालिकेसमोर आयुक्तांवर झालेल्या कारवाईचा आनंदोत्सव फटाके फोडून पेढे वाटून साजरा करणाऱ्यांवर अॅट्रॉसिटी अॅक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे पत्रकार परिषदेसाठी अजय साळवे सुमेद गायकवाड सुशांत मस्के रोहित आव्हाड संजय कांबळे सुनील क्षेत्रे प्रतीक बारसे सिद्धार्थ आढाव कौशल गायकवाड विशाल भिंगार दिवे पवन भिंगार दिवे संदीप वाकचौरे संजय जगताप विशाल गायकवाड पोपट जाधव विजय गायकवाड जय कदम विनीत पाडळे गणेश गायकवाड शेख आदींसह विविध आंबेडकरी चळवळीतील पदाधिकारी उपस्थित होते जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मागासवर्गीय बौद्ध समाजातील अधिकारी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर कारवाई करून गुन्हा दाखल केला आहे आयुक्त त्यात दोषी आहेत की नाही हा न्यायप्रविष्ट भाग आहे पण मागासवर्गीय बौद्ध अधिकाऱ्यावर कारवाई झाल्यानं जातीयवादी प्रवृत्तीतून महापालिकेबाहेर फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला काहींनी सोशल मीडियावर देखील आनंद साजरा केला यामुळे सर्व आंबेडकरी समाज दुखावला गेल्याचं पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आलं आहे महापालिकेत मागासवर्गीय बौद्ध असलेल्या आयुक्तांनी शहरातील सर्वच महामानवांच्या पुतळ्यांचा प्रश्न मार्गी लावला महापालिकेला शिस्त लावून उत्तम कारभार पाहून डॅशिंग अधिकारी म्हणून त्यांनी शहरात ओळख निर्माण केली जातीयवादी प्रवृत्ती असलेल्या लोकांना मागासवर्गीय बौद्ध अधिकाऱ्यापुढे झुकणं मान्य नसल्यानं त्यांना अडकविण्यात आलं काल जो अहमदनगर महानगरपालिकेमध्ये महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यावर जो प्री प्लॅन कारवाई करण्यात आली त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आज आमची आंबेडकरी समाजाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय झाला काही एकीकडे कारवाई चालू होती सील ऑफिस सील करायची दुसरीकडे फटाके वाजत होते तोपर्यंत आयुक्तांवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नव्हता हो परंतु महापालिकेच्या बाहेर काही लोक फटाके वाजवत होते काही लोक पेढे वाटत होते आणि काही लोक पत्रकार परिषद घेत होते जर हे सगळं जर त्यांच्यावर गुन्हा रात्री साडे अकरा वाजता दाखल झाला तर त्याआधी हे फटाके का वाजवत होते फटाक्या वाजवणाऱ्यांची चौकशी ही झाली पाहिजे पेढे वाटणाऱ्यावर चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी पत्रकार परिषद घेतली गुन्हा दाखल व्हायच्या अगोदर ते आंबेडकरी जनतेची बदनामी त्यामार्फत झालेली आहे त्या प्रकरणाची सखोल चौकशी केली पाहिजे आणि ज्यांनी पेढे वाटले त्यांचे फोन नंबर डिटेल करून ज्यांचा व्हिडिओ व्हायरल आहे अशा लोकांची त्या ठिकाणी चौकशी ही झालीच पाहिजे कारण की आम्हाला असं वाटते आमचे आंबेडकरी समाजाचा अशी शंका आहे एक मागासवर्गीय अधिकारी त्यातल्या त्यात बौद्ध अधिकारी आणि ज्याच्यावर कुठलाही डाग नाही गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये अशा अधिकाऱ्याला बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे किंवा त्याला इथून बदली करण्याचं षडयंत्र आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आम्ही उद्या डी पीला निवेदन देणार आहोत आणि ज्या त्या दिवशी सवी कालच्या दिवशी ज्या सहा जणांची महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांची अधिकाऱ्यांची चौकशी केली त्यांचे नाव का निष्पन्न नाही झाले त्यांच्यावर कारवाई का नाही झाली ज्या बा विभागामार्फत म्हणजे ज्या बांधकाम विभाग जो आहे किंवा जो नगर रचना विभाग आहे त्याच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा प्रश्न होता त्या कोणत्या कोणत्या कर्मचाऱ्यांनी गुन्हा दाखल केला आणि ते कर्मचारी का सोडले याची पण सखोल चौकशी झाली पाहिजे जर यांनी ही चौकशी केली नाही आणि आम्हाला पंधरा दिवसात त्याचा रिझल्ट आला नाही तर आम्ही त्यांचे नावं या ठिकाणी पुन्हा पत्रकार परिषद घेऊन त्या सहा जणांचे नावं गावं आणि त्यांचा काय रोल होता हे आम्ही प्रसिद्ध करणार <laughs> महानगरपालिकेमध्ये काल जो प्रकार घडला आयुक्त साहेबांवर जो अँटी करप्शनची जी रेड झाली त्या संदर्भात बौद्ध समाजाने आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन झालेला प्रकार जो फटाकडे वाजवून पेढे वाटून जो आनंद व्यक्त केलेला तो योग्य आम नाही आम्ही निषेध व्यक्त करतो गुन्हा झाला लागला साडे अकराला सकाळी फे दुपारी पेढे वाटले जातात पण हा पूर्व प्लॅनिंग हा जो प्रकार आहे एकोणीस तारखेची फिर्याद आणि ती सत्तावीस तारखेला येते म्हणजे आयुक्त साहेब कशा जाळ्यात अडकतात का नाही आठ दिवस अडकले नाही मग बरोबर नाहीही अडकले तर मग डायरेक्ट सील करायचं घर सील करायचं मग त्याचा सी एस एक्स देशपांडेला धरायचं हा जो प्रकार आहे बौद्ध अधिकाऱ्यावर जर अशा प्रकारे जाणून मरून षडयंत्र असून असा गुन्हा दाखल असेल तर आम्ही त्याचा आम, निषेध करतो आणि प्रशांत खैरे साहेब मग भारती साहेब असतील साहेब असून उद्या आम्ही त्यांना भेटणार आहोत आणि जे झालेले जे गुन्हा असेल गुन्हा आज या ठिकाणी समस्त आंबेडकरी समाजाची नुकतीच पत्रकार परिषद पार पडलेली आहे पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की काल सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी आपण पाहिलं की महानगरपालिकेत एक वेगवेगळ्या प्रकारची कारवाईचा सत्र त्या ठिकाणी सुरू झालं आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत होतो की सकाळी अकरा वाजल्यापासून त्या ठिकाणी अशा पद्धतीचा गादारोळ सुरू होता आणि सोशल मीडियावर सगळे अकरा वाजल्यापासून सुरू झालं की बाबा महापालिकेच्या आयुक्तांवर एसीबीचा ट्रॅप महापालिकेचे आयुक्त लाचलुतपतच्या जाळ्यात अशा पद्धतीच्या आम्ही गेल्या काल सकाळपासून अशा बातम्या पाहत होतो पण त्यात मुळात आपण जर पाहिलं तर आयुक्त साहेबांवर गुन्हा हा रात्री साडे अकरा वाजता दाखल झाला त्यामुळं साडे अकराला गुन्हा दाखल होतो तुम्ही दिवसभर अशा प्रकारचा चर्चांना उदाहरण आणता चर्चांना उदाहरण आणून सोशल मीडियामध्ये अशा प्रकारचं वातावरण तयार करता की ज्यामधून एकंदरीत प्रशासनावर दबाव येईल आणि प्रशासनावर दबाव आल्यानंतर आयुक्तांवर कारवाई करणं आपल्याला सोपं पडेल तर अशा पद्धतीची असली जी झालेली कारवाई याच्यावर देखील आमचा संशय आहे दुसरी गोष्ट अशी की बाबा या नगर शहरामध्ये अनेक अधिकाऱ्यांवर या अगोदर देखील कारवाई झाल्या अनेक अधिकाऱ्यांवर या ठिकाणी ट्रॅप लागले पण अशा पद्धतीचा आनंद उत्सव आपण कधीही साजरा झालेला पाहिला नाही तर आनंद उत्सव साजरा करण्याचं एकमेव कारण म्हणजे आयुक्त हे बौद्ध समाजाचे आंबेडकरी समाजाचे आयुक्तांनी येथील सर्व जाती धर्मातील लोकांना सर्व जाती धर्मातील नागरिकांना न्याय देण्याचं काम केलं एक डॅशिंग अधिकारी म्हणून त्यांनी या नगर शहरात आपला वळख निर्माण केली होती आणि असा अधिकारी खाली आपण काम करणं हे इथल्या जातीवादी मानसिकते ज्यांनी कोणी हा उत्सव साजरा केला त्यांना हे पटत नव्हतं आणि त्यासाठीच हा आट्टाहास असावा अशी आमची स्पष्ट भूमिका आहे आणि त्यामुळेच आम्ही उद्या माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटून हे जे संबंधित जे कोणी असतील ज्यांनी फटाके फोडले पेढे वाटले आणि सोशल मीडियावर नको त्या पोस्ट त्या ठिकाणी केला यामधून आमच्या तमाम आंबेडकरी आम समाजाच्या भावना दुखवल्या आहेत आणि त्याचमुळे आम्ही उद्या जिल्हा पोलिस अधीक्षक साहेबांची भेट घेऊन संबंधितावर अट्रोसिटी अॅक्ट प्रमाणे कारवाई व्हावी अशी प्रमुख मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत धन्यवाद जय भीर बरंच आज आंबेडकरी चळवळीच्या वतीने आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केली होती याचं मुख्य कारण असं की काल मनपा आयुक्त पंकजजी जावळे साहेब यांच्यावर जी, जी कारवाई झाली ती कारवाई होत असताना ज्या महाभागांनी ज्या जातीवाद्यांनी जातीयवादी मानसिकतेतून की त्यांना माहीत होतं की हा अधिकारी बौद्ध समाजाचा आहे मागासवर्गीय समाजाचा आहे आणि ज्या आयुक्त साहेबांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असो छत्रपती शिवाजी महाराजांचा असो संभाजी महाराजांचा असतो माता रा माता सावित्री आणि मग मा महात्मा फुलेंचं ज्या पुतळ्याचे काम आ, मार्गी लावले ज्या महानगरपालिकेला शिस्त लावण्याचं काम केलं ला, अशा आयुक्तांवर कारवाई झाल्यानंतर की लगेच चा या लोकांनी पेढे वाटले फटाके फटाके वाजून त्यांनी त्यांचा आनंदोत्सव साजरा केला का तर एक बौद्ध अधिकारी बौद्ध अधिकाऱ्याच्या हाताखाली काम करणं बौद्ध हाताखाऱ्या हात बौद्ध अधिकाऱ्याच्या हाताखालच्या फायली सरकवणं यांना जमत नव्हतं म्हणून या लोकांनी जे आनंदोत्सव साजरा केला यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे दुसरी गोष्ट अशी की आयुक्त साहेबांची जी चौकशी आहे त्याच्यामध्ये तुम्ही निष्पापणे चौकशी करा न्यायप्रविष्ट विषय आहे त्याबद्दल आमचं कोणत्याही प्रकारचं दुमत नाही पण हे करत असताना की जी कोणती के फोर जी जी ही आहे बिल्डर लॉबी आहे त्या बिल्डर लॉबीला एक सांगणं आहे की अनधिकृत बांधकाम तुम्ही आत्तापर्यंत अहमदनगर शहरामध्ये भरपूर ठिकाणी केलेले आहेत आणि तुमचे भरपूर जे बांधकाम आहे ते आम्ही आंबेडकरी समाज इथून पुढच्या काळामध्ये जे जे तिथे तुमच्या बांधकाम असतील ते बांधकाम आम्ही स्वतः अर्ज देऊन असो मग मुख्यमंत्र्यांमार्फत असो अनधिकृत बांधकाम कसे त्यांचे पाडत नाही यासाठी आम्ही कारवाई करणार उद्या सर्वजणं ब उद्या आंबेडकरी चवईतले सगळेजणं पोलीस अधीक्षक साहेब ॲडिशनल अधिकारी साहेब यांना भेटून या गोष्टीची निष्फपणे चौकशी करावी आणि ह्या ज्या लोकांनी असं जे आनंदोत्सव साजरा केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी यासाठी उद्या आम्ही सर्वजणं भेट घेणार आहे सर्व आंबेडकरी चवळीतल्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं अशी आमची मागणी आहे